नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. 26 जून लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या प्रसंगी अत्यंत सुंदर, अत्यंत प्रभावी भाषण कसे करावे याचा एक वस्तुपाठ या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेला आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर पाहूया लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं भाषण. जय शाहू महाराज की जय. मित्रांनो, आज आपण अशा एका युगपुरुषाची जयंती साजरी करत आहोत ज्यांनी केवळ सिंहासनावर बसून राज्य केलं नाही तर जनतेच्या अंतःकरणात अढळ स्थान मिळवले, ज्यांनी गोरगरिबांच्या झोपडीत जाऊन ज्ञानाचा दिवा प्रज्वलित केला, जो राजा नव्हे तर खरा रयतेचा राजा होता, ते म्हणजे लोकराजा छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज म्हणजे 18 पगड जातींना एका पंक्तीत बसून अन्नदान करणारा हा महामानव. शाहू महाराज म्हणजे वर्णभेदाची उतरण पायदळी तुडवून समतेचा झेंडा फडकवणारा क्रांतिकारक. शाहू महाराज म्हणजे शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती आणि समाज सुधारणांच्या दिशेनं धगधगत चाललेला एक युगद्रष्टा. मग शाहू महाराजांनी या महाराष्ट्र राज्याला काय दिलं तर अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह निर्माण केली, सर्वांसाठी नळ, खानावळी सार्वजनिक ठिकाणी खुली केली, स्त्रियांसाठी विधवा पुनर्विवाह, बालविवाह प्रतिबंधक आणि घटस्फोटासंबंधी कायदे केले, राधानगरीसारखं धरण उभारून शेतकऱ्यांसाठी पाणी पुरवठा केला. कर्मवीर भाऊराव पाटील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रेरणा आणि मदत केली. 1917मध्ये मोफत आणि सक्तीचं शिक्षण लागू करणारा पहिला लोकराजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आपण ज्या ज्या घटना, ज्या ज्या योजना आणि ज्या समाज कल्याण योजना आपण पाहतोय, त्या योजनांचा लाभ घेतोय, त्या साऱ्यांचा पाया शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वीच घालून दिला होता. एक राजा म्हणून नव्हे तर एक क्रांतिकारक म्हणून शाहू महाराज आपल्या सर्वांच्या लक्षात राहतात बांधवांनो, कारण त्यांनी परिवर्तनाची सुरुवात इतरांकडून न करता स्वतःपासूनच केलेली आहे. विधवा सुनेला शिक्षित केलं, स्वतःच्या राजघराण्यातून समाज सुधारणेला प्रारंभ करणारा पहिला लोकराजा ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आणि म्हणूनच मित्रांनो, आज शाहू महाराजांचा इतिहास म्हणजे केवळ कोल्हापूरचा वैभवशाली वारसा नाही तर तो संपूर्ण भारतातील सामाजिक न्यायाचा दीपस्तंभ आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मी जाता जाता आपल्याला या निमित्ताने एक गोष्ट सांगावीशी वाटते की तूच शिवबाचा वारसदार, तूच बहुजनांचा आधार, तूच समतेचा नायक, तूच लोकराजा शाहू महाराज. या जयंतीच्या दिवशी त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला आणि बलिदानाला मानाचा मुजरा करूया आणि ठरवूया मित्रांनो, आपणही समतेच्या, शिक्षणाच्या आणि न्यायाच्या वाटेवर अखंडपणे शाहू महाराजांच्या विचारांनी आपण चालू आणि त्यांच्या संस्कारांचा अंगीकार करू. पुन्हा एकदा शतशः नमन लोकराजा शाहू महाराजांना. बोला शाहू महाराज की जय. जय शिवराय, जय भीम. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.